पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
महाशिवरात्रीनिमित्त नदीवर आंघोळीसाठी कुटुंबासोबत गेलेल्या तीन सख्ख्या बहिणी वैनगंगा नदीत बुडाल्या. ही धक्कादायक घटना आता समोर आली आहे. यापैकी एकीचा मृतदेह मिळाला असून दोघींचा शोध सुरू आहे. आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास चंद्रपूर येथील प्रकाश मंडल हे आपल्या परिवारातील 8 जणांसह गडचिरोली मार्गावरील व्याहाड येथील वैनगंगा नदीच्या पात्रात आंघोळीसाठी गेले होते. पात्रात उतरल्यावर कविता मंडल, प्रतिमा मंडल आणि लिपिका मंडल या सख्ख्या बहिणी पाण्याचा अंदाज न आल्यानं खोलात गेल्या. पोहता येत नसल्यानं त्या बुडायला लागल्या, तर एक मुलगा आणि महिलाही प्रवाहात वाहू लागल्या. आरडाओरड सुरू झाली, मात्र मदतीला कुणीही नव्हतं. यातील तो मुलगा आणि महिला पात्रातील खडक हाताला लागल्यानं त्याला पकडून राहिले, मात्र तीन बहिणी बेपत्ता झाल्या. कविता मंडल हिचा मृतदेह मिळाला असून दोघींचा शोध सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेतल्यानं खडकाला पकडून असलेल्या मुलाला आणि महिलेला वाचवण्यात यश मिळालंय. आज महाशिवरात्री असल्यानं अनेक भाविक नदीपात्रात आंघोळीसाठी जातात, पण पोहण्याचा अनुभव आणि पात्रातील पाण्याचा अंदाज नसल्यानं घात होतो. दुसऱ्या घटनेत महाशिवरात्री निमित्त आंघोळीसाठी गेलेले तीन युवक नदीच्या पात्रात बुडाल्याची घटना चंद्रपूर जिल्ह्यात घडली आहे. या तिघांचाही सध्या शोध सुरू आहे. राजुरा तालुक्यातील चुनाळा येथील हे युवक असून ते शेजारच्या लोकांसोबत जवळच्या वर्धा नदीवर आंघोळीसाठी गेले होते. तुषार शालिक आत्राम वय वर्ष 17, मंगेश बंडू चणकापुरे वय वर्ष 20 आणि अनिकेत शंकर कोडापे वय वर्ष 18 अशी बुडालेल्या युवकांची नावे आहेत. खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं हे तिघेही बुडाल्याचं सांगण्यात येत आहे. सोबतच्या काही लोकांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ते शक्य झालं नाही. आता चंद्रपूर येथून बचाव पथक पाठवण्यात आलं असून शोध घेतला जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.